सेलू शहरात दारूचा कहर, पोलीस प्रशासन झोपेत की मुद्दाम दुर्लक्ष? सेलू शहर सध्या एका वेगळ्याच पूरस्थितीत सापडलं आहे. हा पूर आहे दारूचा. बोर नदीला कमी पूर असला तरी शहरात सध्या दारूचा प्रचंड महापूर आलेला दिसून येतोय. पोलीस प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेत थंडपणे तमाशा पाहत आहे. शहरातील प्रत्येक कोपऱ्यांवर पानटपरी, हॉटेल, रस्त्याच्या कडेला आणि अगदी घरपोच सेवाद्वारे दारू सहज उपलब्ध होत आहे. दारूसोबत चकणा आणि मिनरल वॉटरची बॉटल फुकट दिली जाते. प्रशासनाचा आंधळेपणा आणि कारवाईचा अभाव पाहता गुन्हेगार अधिकच बिनधास्त झालाय. शहरालगतच्या ओपन लेआउटमध्ये रात्री उघड्यावर दारू ढोसली जाते, जणू काही हे मोकळे बारच बनले आहे. या प्रकारामुळे संध्याकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना बाटल्याच्या तुकड्यांवरून सावरत चालावं लागतं. ही काय विकासाची दिशा? सर्वात लाजिरवाणी बाब म्हणजे शहरातील प्राचीन देवस्थान परिसर व इतर सार्वजनिक स्थळे देखील तळीराम व गंजटीच्या दुपारच्या विसाव्याचं ठिकाण बनलं आहे, ज्यामुळे महिलांना आणि मुलींना या भागातून फिरायची भीती वाटते आणि काही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यात कार्यरत असलेल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या 8 टीमपैकी काही टीम्स फक्त माया गोळा करण्यासाठी सेलूला येतात, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. म्हणजेच कायदेशीर जबाबदारी झटकून पैसे कमवणं हेच प्रमुख उद्दिष्ट ठरले आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. या सर्व प्रकाराकडे पोलीस प्रशासन बघ्याची भूमिकेत असल्यानं शहरात वाढती गुन्हेगारी, खुलेआम दारू पार्टी, महिला सुरक्षेचा प्रश्न आणि देवस्थानाचा अपमान हे सर्व काही जनसामान्यांना दिसतंय तर पोलीस खात्याला का दिसत नाही? हा सर्व प्रकार बघता पालकमंत्री पंकज भोयर व पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्याद्वारे कारवाई करत जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार का, की उघडपणे धंदे सुरूच राहतील, याकडे जनतेचं लक्ष लागलंय.